हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व, मजेत ना? तर मी आज मुंबईमध्ये आहे आणि आज आहे माझ्या आजीचं वर्ष श्राद्ध. तर आम्ही निघालो आहे तिकडे जायला. तर जेवढं दाखवता येईल तेवढं मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, तर नक्कीच बघा व्हिडिओ, अजिबात स्किप करू नका. व्हिडिओवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जी बेल आयकॉन दिलं त्याला प्रेस करा, म्हणजे आपल्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. So let's go.
So finally आता गाडो नाक्यात उतरलेत. आणि ते बघा नजारा. काय?
इकडून आलो, आता इकडे जायचं आहे. इथे वडापाव खायला चांगला बापू वडा
जय गरम नाही घे.
वडापाव आहे तुला का? भारी की नाही? हे बघ.
ती रंजनी मागे.
सगळं नैवेद्य वगैरे काढलाय. इकडे काका वगैरे, इकडे जेवणाची तयारी चालू आहे. आणि हे आहेत माझे आजोबा, हा माझा भाऊ अर्णव, आणि बाकीचे बाहेर बसलेत कारण इकडे आता जेवणाची तयारी चालू आहे. आजोबा,
आजोबा.
इकडे माझी मोठी मावशी आहे. हिला आजीच्या उपासकरी म्हणून आजीच्या नावाने या मावशीला ठेवलंय. आणि मम्मी इकडे जेवण वाढायला बसले.
सांबार किती वाटणार डाळ आहे काय बघ आधी.
हाक मारली, लक्ष आहे का?
खीर कुठे खीर? ये ये खीर ठेव थांब बघता. बसव त्याने बरोबर. तो हे दिला तो तरी.
इकडे पहिला मान पाहुण्यांचा असतो, तर आम्ही इथं मस्त असं जेवण आहे, जेवायला बसतो.
हे बाहेर पापड बिपड लावलं काय?
होय. आणि आजीला जेवढं काय आवडतं तेवढं हे सगळं ठेवलं.
अंकिता पद एका पत्रावर दे.
सो इकडे आता अ, सर्व आवरलंय. आता फक्त आजीच्या नावाने मोठ्या मावशीला ठेवलंय, तर तिची ओटी वगैरे भरणं आहे. तिचा तिला नमस्कार वगैरे करू आजी समजून. तर अ, सगळे Family भेटले, छान वाटलं. सो बघूया, दाखवते मी पुढे.
तुला मार खायचं, रडायचं सगळ्यांसमोर.
एकेन घालता पाच झाला सगळ्यांनी नको. आता वाटतंय नाही पडलं.
घे तू आता जमा कर फक्त. इकडे दे, माझ्याकडे देऊन ठेव.
काय बोला काय
आली आली नाही.
तेव्हा नाही ते नाही दिला, आता दिवा तिच्या हातात पाहिजे.
बघा कोणत्या वगैरे लक्ष देवा.
द्या पाचशे रुपये द्या तिथाची द्या. हा? द्यायचे, आता तू दे ना, परत नाही येणार आहे ना मागायला आता. चंद्राच गया.
ऋतू. राक्षस नाही येणार गेला.
पाय लागेल. अरे बापरे. हळू हळू सावकाश.
शिंगाला जोडी होईल.
ये लवकर.
हे बाबू.
इथे बोलू.
जा पाय पड जा.
तो बघ गरम आहे.
आता पुढे हे करू द्या.
घाल आपा.
काय
सरळ.
हो.
हो.
छान दिल आहे बहिणीचा. काय लाडका.
कोणी काय कोणी घेतलं तुझं? असं कसं घेतलं?
आईस्क्रीम पाय का?
कोण माहित?
पाया पडू.
हा,
पाया पड आजीच्या.
मला काय माहित?
पडलं.
काय
वहिनी पाय घ्यावी दुखतील माझे.
द्यावं.
पाय पड. हे माये. आई.
हा बसा ना तू बसा.
दुसरं कुठे आहे? तन्वी कुठे आहे?
अरे वा, आजीने लावला तुझ्या कपाळाला.
तन्वी.
नमो कर, नमो कर. हा, नमो नमो खाली बघ.
नमो कर, नमो कर डोकं. हा, शाबास शाबास.
आई माझी सोनू उठ. आ, सोड आता बस.
अरे वा, थांबा थांबा थांबा
बघा हा बघ कसं करतो.
मस्ती करत आहे.
थांबा. हा.
हे बघ. हा, बरं.
अरे.
हा, पोपटी पाय पड. आणि वर्षाची पड.
या या.
हा, जा, वर्ष.
आणि या वर्षाचा
हा, ना पड. हा,
चांगली अभ्यास करू दे, आशीर्वाद दे.
पड. आबा वापरू नका काय.
हा चालेल.
हा हा.
तेव्हा जावेचे पाय पण वाकडे झाले आहे, सरळ कर.
स्वामी बसले. या नातवाचा काय ते बघ लवकर.
होय, लवकरच ये पोटी.
हो.
नको बनवू.
नको, माझा नको आता, बस झालं. नको.
काकी आहे.
आरती.
पडले पडले.
हा.
ते.
तर मारा जरा तुझ्या अंगात. थांब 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 वहिनी, पुढे.
तुम्ही दोघांनी आधी पाय हळदी कुंकवाचा भांडा घे. हळदी कुंकवाचा भांडा घे.
वहिनी हळू अत्तर हळद
जास्त मारा.
हळदी कुंकू लावा आता तू. दीपक कुठे आहे? योगा राव तिकडे. दीपका कुठे इकडे?
अगरबत्ती लावला.
धुरामुळे सगळं हे झालं.
आणखीन धूप टाकले नाही त्याच्यात.
खाली उभा राहा, खाली सांभाळ.
पाया बघा.
तुझं काय?
काकी.
गाडी थांबवा, तिला उतरवा, तुम्ही उतरवा, तो जाऊन दे गाडी घेऊन. आता भात टाकणार थोडा.
हो, तापलोय तो आता.
काय चाललंय?
एकदमच घर खाली गेला.
येतच ना ते लोक, सांगून येतच ना ते, सांगून येतच ना.
हो दूर काय एवढं मोठं.
बरोबर आहे.
A B Mini Local है Local arrives on platform number one in four hour fifty minutes. A B Blue Local for Thane.
पाठीमागे लोकल आले, एसी लोकल.
आम्ही आलोय करी रोडला आणि इथून जातोय माझ्या आत्याकडे लालबागला. तर तिने बोलवलंय, तर जॅक पहिल्यांदाच जाणार आहे आणि मी याच्या आधी गेली आहे. सो आपण आता तिथे जाऊया. तुम्ही ओळखतच असाल त्यांना, आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा दिसले आहेत ते माली आत्या, त्यांच्याकडे जातो. So let's go.
इथे बघू शकता. सो आत्ता लालबागमध्ये आलोय आम्ही, आत्याच्या इकडे जातोय. मस्त असं डुग्गी दिसतोय डॉगेश भाई. बास किती बाज असे काका. सो आत्ता आम्ही आलोय आत्यांच्या इथे. इथे बघा, इथे काका आहेत आणि आत्या काहीतरी करतायत, काम चालू आहे.
सो आता आमच्या वहिनी साहेब सुद्धा आलेत कामावरून आणि आता आत्ताच्या इथून जेवूनच जाणार आहे, कारण
आवाज येत नाही बरोबर,
आ?
आवाज जात नाही.
रात्री घरी आलो म्हणजे विरारला, म्हणजे तीन ट्रेन सोडले, मरणाची गर्दी.
अरे बापरे.
सकाळी साडेपाचची होती दिवा पॅसेंजर, ती पण भेटली नाही.
हा हा
सॉरी भेटली म्हणजे तिचा टाइम पुढे गेला, साडेपाच साडेसहा झाला, साडेसहा वरून पावणे सातला लागली.
हा. मग एवढा वेळ तिकडेच होता?
हे वैतागलेले, मला बोलतो चल घरी.
सकाळी आठ ला गाडी पकडली तिने दुसऱ्या दिवशी.
आठ वाजता निघाली तिकडून.
बापरे, रात्र.
तिकडे स्टेशनला बसून फक्त झोप नाही की काय नाही.
हा, वैतागला असेल ना पण एवढा वेळ.
आणि परत आज सकाळी पाच वाजता उठून इकडे आलो भांडुपला.
शाबास बेटा, बहुत बढ़िया.
वर्ष श्राद्ध होतं.
मोठा थांबते ना स्टेशन.
हो.
दोघं कसले, कोण कोणाला सांभाळेल काय माहित.
जेनी पाठी टेक ग.
असाच गप्पा मारत असतो.
पाठी टेक, चल तुला नाही घेत आहे मी.
तिला घेत होते.
अरे हां, तरी म्हटलं वाईट नव्हतं, सॉरी माझं चुकलं, वाईट नव्हतं, त्याच्यामुळे पाठी टेकायला लागलं तुला.
डॉक्टर पण त्याच्यावर असाच गप्पा मारत असतो.
माझ्यापेक्षा
जास्त त्याच पडतं डॉक्टर. मला तर तो बडबडतच असतो मी तर घाबरते त्याच्यावर.
बहुतेक डॉक्टर पण लहान पोरगाच असावा.
मी कालच त्याला जरा मोठ्या माणसाला बाबू बाबूराव नको, त्याच्या मित्राचं उदाहरण देत होती त्याला.
नाही पण ते अ, तुम्ही आहे ना घरी आल्यानंतर जे नॉर्मल एक्सरसाइज वगैरे आहेत ना ते करा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
नॉर्मल साठी म्हणजे जसं तुम्हाला टाइम
मी योगा जॉईन केलेला, आता ते हे झालं म्हणून सोडलं.
तीन महिने
तुला नाही सांगितलं.
योग योग नाही योगाला तुमच्या.
विचार आता जाशील. योग नाही.
अ, जे नॉर्मल तुम्ही
ती काम करते.
काम म्हणजे वजन बिजन उचलून
मला आमची बेड ओढायला लागली.
हो,
ते लोक सगळे ओढत होते ना, मला बाहेर यायला पटकन, मी पण खेचायला जात होते.
बाहेर येत नव्हतं ना हा बेड इथून, पप्पा ओढत होते, पण तू कुठे चालली?
पहिले ना एकदा ट्रेन मध्ये पण लक्षात नाही आलेलं, एकदा धावत पकडली मी.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
नंतर लक्षात आलं चढल्यानंतर.
अगं घट आहे म्हणून, नाहीतर थांबली असती मी.
सैल नाही.
बड़ा हरामी हो बेटा.
पहिलाच आहे ना आणि दुसरा वगैरे असतं तर मधले दोन मी नाही बसवत गेल्या वर्षीपासून.
असं करू शकतो.
मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर येत आहे.
सो आता इकडून ट्रेन पकडू आम्ही.
नऊ वाजता चौपन्न मिनिटांनी.
हम्म. बघ.
सो फायनली जॅकला बसायला भेटलाय. तुला फायनली एकदाच बसायला भेटलंय. थकलोय ना त्याच्यामुळे. झोप आता, झोप. विरार येईपर्यंत झोपायचं. आता आलोय विरारला.
सोपा काढून विरारला.
झोपा काढलं सिरियसली, मला जामच झोप आले, कारण एवढे वाजलेत म्हटल्यावर झोप येणारच. आणि जाम थकलोय सुद्धा, कंटाळा सुद्धा आलाय. आता जाणार, पिशव्या पण आहेत आमच्याकडे तीन तीन, तर जाऊया आणि डायरेक्ट आराम करणार. जॅकची हालत बिचारा, जरा सुद्धा आराम भेटला नाही त्याला. आणि माझ्या गेले बारा आणि आम्ही चालतोय तर घरी जातोय चालत. रिक्षा पण नशीब एकच होती, सो भेटले पटकन. जाऊ. अशा प्रकारे आपला आजचा दिवस संपलाय. थकलोय जाम, त्याच्यामुळे घरी जाऊन झोपणार डायरेक्ट. आणि उद्या बघू, नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू आणि भेटू असंच काहीतरी नवीन घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो श्राद्ध वगैरे व्यवस्थित झालं. So bye bye.